राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघात विजयाची हॅट्रिक झाल्याबद्दल कार्यसम्राट पाणीदार आमदार मान्य श्री प्रकाशराव आबिटकर साहेब यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते, संस्थापक अध्यक्ष, विकास सेवा संस्था नवले, मान्य श्री वसंतराव रामचंद्र पाटील उर्फ भाऊ.
विद्यामंदिर मेघोली शाळेमध्ये आमदार प्रकाश आबिटकर यांच्या निधीमधून मंजूर झालेल्या शाळा दुरुस्ती कामाचा शुभारंभ. मेघोली, तालुका भुदरगड येथील विद्यामंदिर मेघोली शाळेमध्ये आमदार प्रकाशराव आबिटकर यांच्या निधीतून मंजूर झालेल्या शाळा दुरुस्ती कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी गावचे सरपंच सुनीता राऊळ, डेप्युटी सरपंच सयाजी राऊळ, शाळा व्यवस्थापन कमिटी अध्यक्ष विनोद राऊळ यांच्या हस्ते श्रीफळ वाढून कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी तुकाराम देसाई, संजय देसाई, श्रावण राऊळ, ग्रामसेवक पुष्पा पाटील, युवा नेते सागर राऊळ आदी उपस्थित होते. जुन्या इमारतीचे खापरी उतरण्याचे काम पालक तसेच सहारा स्पोर्ट व तिरंगा ग्रुप यांच्या कार्यकर्त्यांच्या सहकार्याने करण्यात आले. Live Maharashtra nine, Shashikant Patil, Bhudargad.